अधिकाराची नोंदणी करायचं काम महसूल विभागाकडे, हक्क ठरवण्याचं काम दिवाणी न्यायालयाकडे.
बरोबर. दिवाणी न्यायालयात.
कुळ कायद्याच्या केसेस आणि वहिवाटीच्या केसेस हे सगळ्या महसुली कोर्टात चालत आहेत.
बरं.
एका शेतकऱ्याच्या 6 केसेस तयार झाल्या, 12 वकील जगले त्याच्यात, असा त्याचा डायरेक्ट अर्थ आहे.
हा.
सो हे शेतकऱ्याला कळेल का?
बरं. तर सर, याच्यामध्ये जेव्हा अशी वाद होतात किंवा वारसा हक्काचे वाद होतात, तर मग ते कोणत्या न्यायालयात जातात आणि मग शेतकऱ्यांनी काय करायचं असतं?
एक 3 महत्त्वाचे फरक मी तुम्हाला सांगतो, परंतु प्रत्येक केसमध्ये वकील लोक दिवाणी कोर्टात पण दावे चालवतात आणि महसुली कोर्टात चालवतात, तर या दोघांचं अधिकार क्षेत्र पूर्ण वेगळं आहे.
हं. बरं. बरं. आता सर, दिवाणी आणि महसुली आपण फार बेसिकवर जातोय, थोडं समजावून सांगा सर.
हो, हां, मग एखाद्या माणसाचा जमिनीत हक्क आहे का असा प्रश्न तयार झाला की दिवाणी कोर्टात केस जाते.
हो. बरं, ओके.
परंतु हक्क आहे, वारस नोंद झाली, नावं आहेत, हे सगळं पूर्वीचे अधिकार अभिलेख म्हणजे सातबारा आणि आत्ताची वारस नोंद एवढं बघून कळतं, त्याला बाकी काही ज्ञान लागत नाही.
हो. हो.
हे काम फक्त नोंदणी करायचं, अधिकाराची नोंदणी करायचं काम महसूल विभागाकडे, हक्क ठरवण्याचं काम दिवाणी न्यायालयाकडे.
बरोबर. दिवाणी न्यायालयात. ओके.
दुसरा फरक आहे ते म्हणजे कुळ कायद्याच्या केसेस आणि वहिवाटीच्या केसेस हे सगळ्या महसुली कोर्टात चालत आहेत, परंतु मनाईचे दावे हे दिवाणी कोर्टामध्ये चालत आहेत.
बरं. ओके.
आणि ह्या दोन्हीमुळे दोन्हीकडे दावे चालवणाऱ्यांचा हे फार जास्त आहे प्रमाण.
बरं.
मग कारण काय होतं,
एकाच जमिनीचा दावा दोन दोन ठिकाणी पण चालू शकतो.
एकाच पेशंटच्या जसे 10 टेस्ट करतो आपण, तसाच हा कार्यक्रम आहे की एक केस आली नाही एकदा तर ते शेतकऱ्याला सोडायचंच नाही.
तसं. बरं. हां. बरं.
मग त्याला म्हणायचं, आता समजा उदाहरणार्थ एक सोपं उदाहरण मी सांगतो, तुम्ही एका माणसाकडनं जमीन घेतली, 2 लाख रुपये एकराने, तुमचं 2 महिने चर्चा चालू आहे, तुम्ही एकदाची विकत घेतली, नंतर त्या विकणाऱ्याला कोणतरी गुरु भेटतो, मग कशी विकली, म्हणतो 2 लाख एकरांनी विकली, तो मी 2.5 लाखांनी घेतली असती म्हटलं की त्याचं जे डोकं फिरतं आहे, बरोबर आहे ना, तो लगेच म्हणतो मग काय करायचं, आता असं करू, तुमचं नावच नाही लावून द्यायचं असं एक पहिला अर्ज देऊ, मग आपण काय करू, पीक पाणीला नाव लावायचं एक दुसरा अर्ज देऊ, मग आपण असं करू, खरेदी घेणाऱ्याचा जमिनीत ताबा नाही असा मनाई हुकूम आपण दिवाणी कोर्टात मागू, मग चौथा आपण करू, खरेदी खत रद्द करायचा दावा दिवाणी कोर्टात लावू, पाचवं असं करू आपण, ही नोंद जी सर्कलने घेतली आहे ती रद्द करावी अशी प्रांताकडे केस करू.
हं. बरं.
म्हणजे काय झालं, एका शेतकऱ्याच्या 6 केसेस तयार झाल्या, 12 वकील जगले त्याच्यात, असा त्याचा डायरेक्ट अर्थ आहे.
हा.
सो हे शेतकऱ्याला कळेल का हा एक प्रश्नच आहे.
बरं. बरं. ओके.
म्हणजे मी तर स्पष्टपणे असं म्हटलं, शेतीचे कायदेसह अनेक पुस्तकांमध्ये लिहिलं आहे की माझी जमिनीचा माझा हिस्सा जर 30,000चा असेल तर जमिनीच्या खटल्यांवर मी 30,000च्या किती टक्के पैसे खर्च करायला पाहिजे हे ठरवायची आता वेळ आली आहे.
हो. ओके.
आणि हे लोकांना दुर्दैवाने माहीत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.